नमस्कार, मी रवींद्र सुरकर. आपण सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यामधील सावरखेडा या गावामध्ये आलेलो आहे. तर या गावामध्ये सध्या लोकांनी पेरणी केलेली आहे, पण त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी की या ठिकाणी जी पेरणी केलेली आहे ती क- पेरणी पूर्ण अ, स हे झाले, उगवलेली नाही आहे. त्यामुळं कुठेतरी यांच्यावर दुबार पेरणीचं संकट या ठिकाणी आलेलं आहे. आपण पाहत आहात की कुठं मोठे या ठिकाणी अ, जे मका पेरलेली त्या मकाचे अ, रोप या ठिकाणी वर येताना दिसत आहेत. या गावामध्ये किंवा या तालुक्यामध्ये दुबार पेरणीचं संकट या शेतकऱ्यावर आलेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका अ, पाऊस पाणी या ठिकाणी कसं आहे. काय सांगणार, आपण या भागातील शेतकरी आहात, अ, आपण पेरणी केलेली आहे, तर पावसाचं प्रमाण कसं आहे आणि पेरणी कशी आहे?
सर, पेरणी हे दुबार करण्याचे संकट आलेलं आहे शेतकऱ्यावर, कारण गेल्या वर्षीच्या तुलनेत पण हाच परिस्थिती होती आणि यंदा पण यावेळेस पण तशीच परिस्थिती आहे. संकटी हा शेतकरी हा दुबार पेरणीच्या संकटात सापडण्याची शक्यता, दाट शक्यता आहे ही सोयगाव तालुक्यात.
तर आपण तर आपण बघितलं की या ठिकाणी शेतकरी हा दुबार पेरणीच्या संकटामध्ये सापडलेला आहे आणि पाऊस नाही आला तर दुबार पेरणी ही त्यांना शंभर टक्के करावीच लागणार आहे. आपण काय सांगाल, आपण एक शेतकरी आहात, या ठिकाणी आपण पेरणी केलेली आहे, तर आपल्याला दुबार स- पेरणीचं संकट आपल्याला येऊ शकतं का?
हो सर, दुबार पेरणी संकट आहे. दहा ते पंधरा दिवसापासून पाणी नाही आहे. आठ तारखेला पहिला पाऊस पडला होता, थोडंफार आम्ही पेरणी चालू केली, पण मग पंधरा दिवसापासून पाणी नाही. पाणी नसल्यामुळे ते कोंब जागीच वाळून चालले. त्याच्यामुळं आम्हाला डबल पेरणी करायचं संकट यावं लागलं. पाणी जर लवकर आला तर ठीक आहे, नाही तर मग आम्हाला हे डबल पेरणी तर शंभर टक्के आहे आमची, म्हणून पाणी आला पाहिजे.
तर
अं, हे पाय एक पान काय झालं हे सर, मागच्या वर्षाला बी असंच आमची परेशानी. मी सोयगाव तालुक्यात श शेतकरी असून हेच परिस्थिती झाली. मागच्या वर्षाला बी दुष्काळ झाला, या वर्षाला दुबारा पेरी. आता करावंच काय शेतकरी, काय करत नाही याच्यात. फाशी घ्यायचा टाईम आलेला आहे. आणि मागच्या वर्षाला बी दुष्काळ नाही, विमा नाही, काहीच नाही अजून. आणि हे पहा बरं, हे आता कसं झालं, परेशानी लय जीवाच्या वर जीव जायचं काम आहे.
शासनानं जे मागच्या वर्षी जे दुष्काळी अनुदान मंजूर केलं ते मिळालं नाही का अद्यापही?
ते शासनानं मा नाही ना, अजून काहीच नाही. दोन तीन वेळेस गेलो ते साहेब म्हणते, साहेब तुमच्यावालं झालंच नाही, काहीच नाही. आता ही परिस्थिती पुन्हा ही अशी झाली. पहा बघा तुम्हीच आता काय आहे, काय नाही. आणि शेतकऱ्याला कसंच काय करा काही समजूच नाही राहिलं.
आता किती एकर क्षेत्रामध्ये मका लागवड केलेली आहे?
आता हे आम्ही सात एकर शेती, सात एकरामध्ये पुरी अं, पेरणी करून खत मूत सर्व मेहनत या अशी परिस्थिती झाली. आणि गव्हर्मेंटनं असं एवढी तेवढी मदत केली तर बरं होईन बा.
आपण बघितलं की या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पाणी आला, पाणी आला तरच हे शेतीतील पिकं जगतील, कारण की गेल्या आठ ते पंधरा दिवसापासून या ठिकाणी पाऊस पडलेला नाही आहे आणि यांनी पेरणी केलेली आहे, परंतु काही ठिकाणी उगलेलं आहे आणि काही ठिकाणी उगलेलं नाही. त्यामुळे अजून दोन चार दोन ते चार दिवस पाऊस पडला नाही तर कुठेतरी शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट येऊ शकतं. मी रवींद्र सुरडकर, छत्रपती संभाजीनगर.